राज्यातील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षित प्रवासासाठी एस टीची पहिली समर्पित हेल्पलाईन अठरा डबल झिरो बावीस बारा एक्कावन्न सुरू. मुंबई. सकाळी शाळेकडे धावणारी अनेक मुलांची पावलं आणि त्यांच्या वेळेवर न येणाऱ्या एस टी बसची वाट पाहताना होणारी धडपड हा अनुभव राज्यातील लाखो विद्यार्थ्यांचा. कधी बस उशिरा येणे, कधी रद्द होणे, तर कधी गर्दीमुळे बसच न थांबणे अशा अनेक तक्रारी ठिकाणाहून सातत्याने परिवहन विभागाकडे येत होत्या. हीच परिस्थिती प्रत्यक्ष पाहण्यासाठी परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी अलीकडेच धाराशिव मध्यवर्ती बसस्थानकाला भेट दिली. तेथे उपस्थित असलेल्या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी मंत्री महोदयासमोर आपापल्या अडचणी स्पष्टपणे मांडल्या. उशिरा सुटणाऱ्या बसमुळे होणारे शैक्षणिक नुकसान, घरी उशिरा पोहोचल्यामुळे पालकांची होणारी चिंता, काही ठिकाणी तर गैरसमजातून विद्यार्थ्यांना श झालेली शिक्षा, इतकेच नव्हे तर काही विद्यार्थिनींनी मानसिक तणावातून टोकाचे निर्णय घेतल्याचे धक्कादायक प्रकारही समोर आले आहेत. या परिस्थितीचा गंभीर गंभीर विचार करून एस टी महामंडळाने विद्यार्थ्यांसाठी अठरा डबल झिरो बावीस बारा एक्कावन्न ही विशेष हेल्पलाईन सुरू केली आहे. या क्रमांकावर विद्यार्थी विद्यार्थिनींनी घरातून शाळेत जाताना किंवा शाळेतून घरी येताना बस उशिरा येणे, अचानक रद्द होणे, तांत्रिक बिघाडामुळे बस अडकणे अशा कोणत्याही अडचणीसाठी तातडीने मगत मदत मागवू शकतात. राज्यभर एस टीसाठी विद्यार्थ्यांसाठी मासिक पासमध्ये सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के सवलत देत असून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजना अंतर्गत बारावीपर्यंतच्या मुलींना मोफत मासिक पास दिला जातो. तरीही सुरक्षित आणि वेळेवर प्रवास सुनिश्चित करण्यासाठी हा हेल्पलाईन क्रमांक विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तसेच राज्यातील एकतीस विभागांचे दूरध्वनी क्रमांक सर्व शाळा महाविद्यालयांना देण्यात येत असून प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा विद्यार्थी थेट संबंधित विभागाशी संपर्क साधून तातडीने मदत मागवू शकतात. बस उशिरा झाली किंवा अचानक रद्द झाली, घरी पोहोचण्यास अडचण, ताबडतोब संपर्क करा अठरा डबल झिरो बावीस बारा एक्कावन्न. तुमचा सुरक्षितता आणि वेळेवरचा प्रवास हीच एस टीची जबाबदारी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.